त्या दिवशी ह्या बोलत होत्या, त्याच्या डोळ्यात पाणी आलं राव त्या लेकराच्या माग. ते लय वाईट आहे ना.
म्हणलं त्यांना, मी म्हणलं ना साहेब, चौदा फेब्रुवारी मातृपितृ दिवस होता शाळेत लेकरायच्या.
तर इलाज नाही, डोळ्यात पाणी आलं.
ये मोठा मुलगा काय म्हणला, मम्मी आम्हाला शाळेत जायचं नाही म्हणला, पप्पा नाहीत म्हणलं, पूजा असते शाळेत, आम्ही काय करावं म्हणलं सांग.
हम्म.
मी म्हणलं मामाला आणि मामीला पाठवते म्हणलं, तुम्ही जा. तरी पण म्हणले नाही, म्हणले आम्हाला शाळेतच जायचं नाही. चौदा फेब्रुवारीला लेकर बघायला लागली मला,
हम्म.
गेल्या वर्षीचे फोटो बघायला आणि रडायला लागली.
हो हो हो.
मग हे लेकरायचं किती हे, त्यांनी काय बघितलंय पुढचं?
आता बापाची सुख भेटल का लेकराला? लेकाची समाधानी भेटल का आम्हाला? कोणी त्याच्या शिवायचे पोरं आले का नुसतं टुकू टुकू बघून मैदानाला गेलं तर म्हणलं माझा वाघ नाही. आता माझं एक मत कमी झालं. पोरं म्हणाले तुमचे तीन मत आहेत, तर मी म्हणलं त्या मताची बरोबरी नाही माझ्यावर.
फक्त एवढंच आता प्रशासनाकडे बी एवढंच आहे की या लेकराकडे बघून तरी ते त्यांच्या पप्पाच्या आरोपी द्यावा.
नाही ताई, आरोपी सापडते.
हा
तुम्ही असं काय मनात
आरोपी द्यावा आणि त्यांना आरोपी सजा व्हावी त्याच्यासाठी.
हा
शंभर टक्के आरोपी सापडतील. ह्याच्यातले आरोपी कुठं जात नसले, पोलीस खोदून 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 काढणार म्हणजे काढणार कोणी बी. आणि हा
पोलीस म्हणलं की असं चीड बसती, पोलीस म्हणलं की चीड बसती अशी त्या नावाची सध्या.
बरोबर आहे, तुम्हाला झालंयच ना तस.
पण त्यांनी खऱ्याचाच न्याय करायचा होता, तसा खोट्याचा न्याय करायचा.
आणि हे जे नाव काय येत आहेत सारखे सारखे, भास्कर केंद्रे, सचिन सानप, गोविंद भताने, हे राठोड कोणतरी आहे एक, बरं का.
गोविंद भताने,
सगळ्या प्रकरणांमध्ये हेच नाव आहे, हेच करुणा मुंडेच्या ह्याच्यात हेच. मग आता तो संभाजीनगरला सचिन सानप असताना महादेव मुंडेच्या तपासाला तो परळी पोलीस स्टेशनला कसं काय?
त्याची चौकशी करावं सर, कारण काय समज नाही.
अरे पोलीस आहेत का काय आहेत नेमकं काय?
जेवढे पोलीस इन्व्हॉल्व होते त्या केसमध्ये त्यांनीच मारलं. मग माणसं ह्यांना आरोपी सापडत नाही ना, त्यांनी वर्दी कशाला घातली मग? कशाला घातली वर्दी ह्यांनी? ह्यांना तर तपास करायचा नाही तर सगळे हेच आरोपी म्हणून ह्यांनाच सस्पेंड करून ह्यांनाच फाशी द्या. एवढे आरोपी पोलिसाला इथल्या.